Audio Jungle. Audio Jungle.
आता सोलापूर ते विजापूर हायवे रोडवर आम्ही थांबलो आहेत. आता हत्तूरला, हत्तूर गावापाशी आता हायवेवर आता एक दीड फूट पाणी आहे. एक साईडनं तर रोड ते बंद आहे, त्या साईडचं तर रोड ऑलरेडी बंद झाला आहे. आता आता ह्या साईडचं आता सध्या तर चालू आहे. आता साडेसात सव्वा सात झालं आहे. आता हे पण आता रोड दहापर्यंत बंद होत आहे. आता
साहेब, काल चालू झाले म्हणून असं कळालं होतं.
काल चालू झालं होतं, आता परत बंद झालं आहे. आता पाणी वरनं आता वाढायला लागलंय हळूहळू. आता गावात पण शिरायला लागलंय पाणी हत्तूर गावात.
पा हत्तूर गावाची परिस्थिती काय सध्या?
हत्तूर गावाचं परिस्थिती लई बिकट आहे मॅडम.
मदत करायला चालू आहे.
म- मदत करायला लागलेत लोक, भरपूर करायला लागलेत.
काल कसं आहे, आमच्या माहितीनुसारही आम्ही काल मा- ह्याला जिल्हाधिकारी ह्याला जिल्हाधिकारी गेलो होतो.
हां,
संपर्क त्यांनी नंबर दिलेले, व्हॉट्सअपद्वारे बी आमच्या ग्रुपला टाकले, आमच्या लोकल बी काय सांगितले की लो तुम्हाला काय मदत पाहिजे असं तरी बी जिल्हाधिकाऱ्याला फोन करा म्हणून. मदत चालू आहे, चालू आहे का?
नाही, म- मदत चालू आहे मॅडम, चालू आहे.
आता सध्या विजापूर आणि महामार्गी सोलापूर रोड बंद होऊ शकते,
हां, बंद होतं, दहापर्यंत बंद होतं, दहा नऊपर्यंत बंद होतं.
येणार नागरिकाला बी त्रास होणार.
त्रास होत आहे.
ನೀರು ಅಲ್ಲೇ ಊಟ ಆ ಕಲ್ಲಿ ಊಟ ನೀರು.
हा, हे कसं नाही, ಈ ಸದ್ ಚಾಲೂ ದहा ತಕ ಬಂದ್ ಆಗ್ತದೆ. ಆಚೆ ರೋಡ್ ಬಂದದ ಈಗ.
चालत जाणार.